साहित्य विश्वातील अत्यंत मानाचा असा साहित्य अकादमी पुरस्कार जाहीर झालाय. मराठीतील पुरस्कार कृष्णात खोत यांच्या रिंगाण पुस्तकाला जाहीर झालाय. देशातील 24 भाषांमध्ये उत्कृष्ट साहित्य निर्मिती करणाऱ्या लेखकांना हा सन्मान दिला जातो. 1 लाख रुपयांचा हा पुरस्कार 12 मार्चला नवी दिल्लीत प्रदान केला जाणार आहे. कृष्णात खोत यांनी लिहिलेल्या रिंगाण कादंबरीला यावर्षीचा साहित्य अकादमीचा पुरस्कार जाहीर झालाय. देशातील 24 भाषांमधील उत्तम लिखाणाला असा पुरस्कार दिला जातो. मराठीतील साहित्य अकादमीचा पुरस्कार कादंबरीकार कृष्णात खोत यांना, तर कोंकणी भाषेतील वर्सल कथासंग्रहासाठी प्रकाश पर्येकर यांना जाहीर झालाय. हिंदीतील पुरस्कार मुझे पाहनो या कादंबरीसाठी संजीव यांना दिला जाईल, तर इंग्रजीसाठी नीलम शरण गौर आणि उर्दूसाठी सादिक नवाब सहार यांना साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळणार आहे. विस्थापित झाल्यानंतर धरणग्रस्तांची भावना, त्यांच्या अडचणी, वन्य प्राण्यांबरोबरचा संघर्ष आणि बदलतं ग्रामीण जीवन याचं चित्रण कृष्णात खोत यांच्या रिंगाण कादंबरीत आहे.